आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शारदा पब्लिक स्कूल अजमेर सौंदाणा येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी शारदा पब्लिक स्कूल अजमेर सौंदाणा येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून बागलाण सोनोग्राफी सेंटरचे संचालक डॉक्टर रोहित बच्छाव व सटाणा ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर किशोरी बच्छाव, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका मीना गायके आदी उपस्थित होते. त्यावेळी उपस्थित मान्यवर डॉक्टर रोहित बच्छाव व सौ डॉक्टर किशोरी बच्छाव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीत झाल्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. डॉक्टर रोहित बच्छाव यांनी शाळेचा परिचय अतिशय निसर्गरम्य वातावरण असून लहान मुलांना पोषक वातावरण असल्याने समाधान व्यक्त केले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर मुख्याध्यापिका मीनार गायके यांनी प्रास्ताविक केले. नंतर विद्यार्थ्यांनी नृत्य व सुंदर वेशभूषा सादर केल्या. त्यानंतर बक्षीस वितरण करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांची भाषणे झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मृणाली जाधव यांनी केले. त्यावेळी डॉक्टर रोहित बच्छाव, डॉक्टर किशोरी बच्छाव, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका मीना गायके, शिक्षिका प्रणिता सोनवणे, मृणाली जाधव, नलिनी बच्चाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, हर्षली पवार, अनिता पवार, प्रणाली पाटील, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी राजेंद्र वानले, ठेंगोडा.